केंद्रीय मंत्री prataprao jadhav आपल्यासोबत आहेत. जाधव साहेब, कालपर्यंत तुम्ही खासदार होतात आणि आज केंद्रीय मंत्री झालेला आहात. जेव्हा शपथ घ्यायला गेलात तेव्हा काय चालू होतं डोक्यामध्ये?
नाही, खरं म्हणजे ज्यावेळेस शपथ घ्यायला गेलो एक वेगळ्या प्रकारचा आनंद. गेल्या अनेक वर्षापासून shivsena पक्षामध्ये आणि आमदार खासदार म्हणून काम करत असतानाचं जे काही संघर्ष आम्ही केलेला होता, परिश्रम घेतलेले होते, त्याचं चीज आता या ठिकाणी होऊन राहिला. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं समाधान नक्की मनामध्ये होतं.
अच्छा, परंतु समाधान एवढंच आहे का? कारण कसं की खातं कोणतं मिळतं आणि शेवटी कसं की 7 खासदार आहेत, मग अशा वेळी कॅबिनेट मिळणं आवश्यक होतं का?
नाही, हे बघा, मी कालच्याही आणि आजच्याही सगळ्या याच्यामध्ये हेच सांगितलं की भारतीय जनता पक्ष आणि आमची जी युती आहे ती भावनात्मक आहे, विचारांची आमची युती आहे. त्यामुळं आम्ही अशी बार्गेनिंग करून आम्ही दोन पक्ष एकत्र आलेलो नाही. त्यामुळं निश्चितच त्या ठिकाणी NDAमध्ये भारतीय जनता पक्षासोबत एक त्यांचा जुना आणि जवळचा मित्रपक्ष म्हणून आम्ही सातत्यानं या ठिकाणी आमचा पक्ष काम करत आला. त्यामुळं त्यांनी जी काही जबाबदारी आदरणीय नरेंद्र मोदीजी देतील ती यशस्वीपणानं सांभाळण्याची एक मानसिक तयारी आम्ही केलेली आहे की या देशाचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्राचा आणि मतदारसंघाचा विकास कसा होईल, लोकांचे प्रश्न कसे मार्गी लावता येतील, यासाठीच आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार.
अच्छा, परंतु एक एक खासदार असलेल्या पक्षांना पण चांगलं हे देण्यात आलेलं आहे, कॅबिनेट देण्यात आलेलं आहे त्यांना.
ठीक आहे, आता मोदीजींनी काही पुढच्या राजकारणामध्ये ह्या गोष्टी करत असताना निश्चितच पुढच्या भविष्याच्या राजकारणाच्या वाटचालीचा सुद्धा विचार केला जात असतो. पुढच्या दृष्टिकोनातून आणखीन चांगलं यश संपादन करण्यासाठी, संघटन वाढण्यासाठी आणि त्या ठिकाणी या देशाच्या विकासाचं लक्ष पूर्ण करण्यासाठी त्यांना जी जी योग्य लोकं वाटली त्यांना त्या ठिकाणी पुढं केलेलं आहे.
बरोबर आहे, परंतु समाधानी आहात का तुम्ही राज्यमंत्रीपद मिळालं त्याच्यावर?
आता हे बघा, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी मला ही संधी दिली, modi साहेबांनी त्याला त्या ठिकाणी मला कॅबिनेट मंत्रिपदामध्ये स्थान दिलं, याच्यामध्ये निश्चितच मी समाधानी आहे.
अच्छा, परंतु आता पोर्टफोलिओ येणार आहे, खाती वाटप येणार आहे. जरी राज्यमंत्रीपद दिलं असलं तरी खाती बऱ्यापैकी वाटायला यायला पाहिजे असं वाटतंय का?
हे बघा, राज्यमंत्रीपद नाही, हे स्वतंत्र प्रभार असणारं राज्यमंत्रीपद आहे, म्हणजे आपण ज्याला अर्ध कॅबिनेट म्हणतो तशा प्रकारचं आहे.
स्वतंत्र बरोबर आहे. हां, बरं.
आणि निश्चितच पोर्टफोलिओ त्या ठिकाणी आता वाटप होतील आणि अभ्यास करून निश्चितच modi साहेब ते खाते वाटप करतील. जे कोणतं खातं मला मिळेल त्याला निश्चित मी चांगला न्याय देईल, एवढं मात्र खरं.
अच्छा, परंतु काही नाराजी जी आहे काही खासदारांकडून पण आमच्यासमोर आलेली आहे की आणखीन एक मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं किंवा एक जरी दिली तरी कॅबिनेट तरी द्यायला पाहिजे होतं.
हे बघा, निश्चित अजून अनेक मंत्रिपदं खाली आहेत, एक्सपान्शन नक्की होणार आहे. त्या एक्सपान्शनमध्ये शिवसेनेला आणखीन एक मंत्रिपद मिळेल हे मात्र मला माहीत आहे.
अच्छा, काय वाटतं डोळ्यासमोर कोणकोणत्या गोष्टी आहेत तुमच्या? कारण तुम्ही मंत्रिमंडळाचा हिस्सा आहात. आजच मोदींनी 20,000 कोटीचं पंतप्रधान किसान निधी जे आहे ते रिलीज केलेलं आहे, पहिलाच निर्णय घेण्यात आलेला आहे. कसं पाहता की कोणत्या क्षेत्रासाठी काम करावं असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, मी खरं म्हणजे शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे, ग्रामीण भागातून आलेलो आहे. त्यामुळं अशा या लोकांशी निगडीत असणारं खातं मिळावं ही निश्चित अपेक्षा त्या ठिकाणी आहे की त्यांच्यामध्ये जाऊन मला चांगलं काम करता येईल. पण शेवटी हा देश आहे, या देशाचा मंत्री म्हणून आपण शपथ घेतलेली आहे, म्हणून देशाच्या हितासाठी जे कोणतं खातं मिळेल त्याच्यातून निश्चित आम्ही प्रयत्न करू. आणि निश्चितच हा कृषीप्रधान देश असल्यामुळं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या अगोदरही घेतले आणि पुढच्याही काळामध्ये शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले जातील.
अच्छा, परंतु महाराष्ट्रासमोर जे पोस्टर लागले आहेत की शिवसेनेकोने संघटित व्हा, असा अर्थ काढला जातोय की शिंदेंनी आणि ठाकरेंनी पुन्हा एकत्र येणं गरजेचं आहे का? शिरसाट यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की पुढची गणितं बघून एकत्र आलं तर निर्णय घेता येऊ शकतो म्हणून.
नाही, हे बरं आहे की मी तुम्हाला सांगतो, हे बॅनर मलासुद्धा मी पाहिलं व्हॉट्सअपवरती, हे बॅनर लावलेलं आहे ते उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकाकडून बहुतेक लावल्या गेलं असावं, कारण की त्यांना माहिती की उद्धव ठाकरे गटांनी हिंदुत्ववादी विचार पूर्ण सोडून दिलेले आहे. त्यांचा जो हिंदुत्ववादी मतदार होता मोठ्या प्रमाणात त्यांच्यापासून दूर गेलेला आहे आणि जे काही थोडेफार हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांच्या विचारसरणीतून तयार झालेले शिवसैनिक जे काही तिकडे थोडेफार थांबलेले आहेत, त्या लोकांच्या मनामध्येही नक्की खंत आहे की आपण हे सेक्युलर विचार घेऊन काँग्रेसच्या सोबत एखाद्या अल्पसंख्याक समाजाचं लांगून चालन करण्यामध्ये आपण जे करतो ते त्यांच्या मनाला पटत नाही, म्हणून त्यांची तीव्र भावना कदाचित असावी की एकनाथराव शिंदेसाहेब जे बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्ववादी विचार घेऊन पुढे जात आहेत, त्याच्यामध्ये यांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि एकच शिवसेना त्या ठिकाणी पुन्हा जोमानं उभी करावी, ही त्या कार्यकर्त्याची भावना अतिशय चांगली आहे. तिचं मी स्वागत करतो आणि निश्चितच त्या कार्यकर्त्यांनी आज बाळासाहेबांच्या विचारानं चालणाऱ्या शिवसेनेमध्ये यावं, आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करू.
अच्छा, परंतु एकत्र येणं शक्य आहे का तुम्हाला आणि उद्धव ठाकरेंना?
हे बघा, कुठलाही पक्ष म्हणजे एक व्यक्ती नसतो, पक्ष म्हणजे कार्यकर्त्याचा समूह असतो, कार्यकर्त्याची मेहनत असते, त्याच्या जीवावर पक्ष उभे राहत असतात आणि कार्यकर्त्याची भावना आहे.
मग
आणि हे कार्यकर्ते कोण? ते कार्यकर्ते जे बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर हिंदुत्ववादी विचारानं तयार झालेले कार्यकर्ते, हे अशा सेक्युलर विचारसरणीमध्ये किंवा एखाद्या विशिष्ट धर्माचं लागून चालन करणाऱ्या पक्षामध्ये या लोकांना त्या ठिकाणी समाधान मिळत नाही, म्हणून निश्चितच ते लोक येतील. तुम्ही लोकसभेचा जर <clears throat> मुंबईचा किंवा महाराष्ट्राचा विचार केला, जो आमचा 19% मतदार होता शिवसेनेचा हक्काचा हिंदुत्ववादी, त्यातले 14.5% मतदार हे आमच्याकडे आलेले, फक्त 4.5% मतदार तिकडं उरलेले आहेत. त्यांच्याही लक्षात आता यायला लागलेलं आहे की आपल्याला जर आपले विचार, बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे असतील तर एकनाथराव शिंदे साहेबांचंच नेतृत्व योग्य आहे आणि तेही पुढच्या विधानसभेमध्ये इकडे येतील.
एक येऊ शकतात का? टाळी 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 दिली जाऊ शकते का?
नाही, टाळी द्यायचा हा काही विषय नाही आहे. टाळी आम्ही त्याच वेळेस दिलेली होती ज्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेबांनी उठाव केला होता. त्यावेळेस स्पष्ट आम्ही उद्धव साहेबांना भेटून 10-12 खासदार आम्ही होतो, त्यांना सांगितलं होतं की आता खूप पुला खरून पाणी वाहलेलं आहे, आपण पक्षप्रमुखपद आपल्याकडं ठेवा आणि मुख्यमंत्रीपद एकनाथराव शिंदेकडे तुम्ही द्या. पण त्यांच्याजवळचे जे चलेचपाटे आहेत त्यांनी मात्र त्या गोष्टीला खोडा घातला आणि त्यांनीच त्या ठिकाणी हे होऊ दिलं नाही आणि म्हणून मला तरी वाटत नाही की इतक्या लवकर टाळी दिल्या जाईल म्हणून.
बरोबर. धन्यवाद आमची चर्चा केल्यानंतर. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
Zee 24 taas.